बघा, एक नळ एक टाकी 15 तासात तर दुसरा नळ 20 तासात भरतो. पहिला नळ 3 तास सुरू ठेवला व नंतर बंद केला तर उर्वरित टाकी भरण्यास दुसऱ्या नळाला किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा? पर्याय दर्शवले नाहीत. लेकरांनो लक्ष द्या. इथं एक नळ टाकी 15 तासात, दुसरा 20 तासात भरतो. 15 आणि 20 या दोन संख्यांचा प्रथमतः लसावी काढा. दोन्ही संख्या 5च्या पाढ्यात, 5 3 15 सर लक्ष द्या. 5 3 15, 5 चूक 20. लसावी म्हणजे ह्या उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे 5 गुणिला 3 गुणिला 4, 5 3 15 चूक 60 भाग ही आहे एकूण टाकी. आता पहिल्या नळाचं प्रति तास टाकी भरण्याचं कार्य, टाकी भरण्याचं कार्य. हा पहिला नळ टाकी 15 तासात भरतो. टाकीचे एकूण भाग 60, म्हणून 60 भागीला 15, 15 चूक 60. याचा अर्थ एका तासामध्ये हा पहिला नळ टाकीचे 4 भाग भरतो सर. बर, आता दुसऱ्या नळाचं लक्ष द्या. दुसऱ्या नळाचं प्रति तास काय तर टाकी भरण्याचं कार्य, टाकी भरण्याचं कार्य. टाकीचे एकूण भाग 60, दुसरा नळ टाकी 20 तासात भरतो सर. मग भागीला 20, हा भाग जातो 3 न. हा दुसरा नळ प्रति तास 3 भाग टाकी भरतो. आता झालं काय, लक्ष द्या. पहिला नळ 3 तास सुरू ठेवला, मग पहिल्या नळानं म्हणा 3 तासात भरलेली टाकी किती?
पहिला नळ 3 तास सुरू ठेवला. पहिला नळ एका तासामध्ये टाकीचे 4 भाग भरतो. यानं 3 तास काम केलं म्हणून 3 चूक. पहिल्या नळानं 3 तासात टाकीचे 12 भाग भरले. मग आता टाकीचे भरायचे राहिलेले भाग अर्थात उर्वरित टाकी हा प्रश्न. भरायची राहिलेली टाकी किती हो सर? टाकीचे एकूण भाग लेकरांनो 60. 3 तासामध्ये पहिल्या नळानं टाकीचे 12 भाग भरले. ही वजाबाकी 48 भाग म्हणजे काय? ही उर्वरित टाकी. आता ही उर्वरित टाकी भरण्यास दुसऱ्या नळाला किती वेळ लागेल? मग उर्वरित टाकी 48 भाग भागीला दुसऱ्या नळाची कार्यक्षमता प्रति तास बर का. दुसरा नळ प्रति तासाला 3 भाग एवढी टाकी भरतो म्हणून 3 भाग. लक्ष द्या, हा भाग 16 न जातो म्हणजे 16 तास. हे या प्रश्नाचं उत्तर. उर्वरित टाकी भरण्यास दुसऱ्या नळाला किती वेळ लागेल? 16 तास हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.